नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय कारण की योगच आला नाही आपल्याला कुठं फिरायला जाण्याचा. आणि आज आहे स्वीटीचं स्नेहसंमेलन आणि त्यासाठी आम्ही जाणार आहोत. आणि बघू शकताय स्वीटीचा आज डान्स आहे आणि खूप भारी असा मेकअप केलेला आहे तिने.
कसं दिसते, कसं दिसते मी?
प्लीज तिला कमेंट्स करून सांगा ती कशी दिसते. आणि मीनाक्षी पण बघू शकता कसला मेकअप केलेला आहे दोघींनी पण. आणि आता आम्ही जाणार आहोत भोसरीला, त्यांचं गॅदरिंगचा पूर्णपणे कार्यक्रम ठेवलेला आहे शाळेनी आणि त्यामुळे आता आम्ही इथून भोसरीला जाणार. मग तिथला काय व्ह्यू आहे ते मी तुम्हाला दाखवतो आणि पूर्ण कसं स्नेहसंमेलन होणार आहे त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा. चला मित्रांनो,
चलो.
अंकुशराव लांडगे नाट्यगृह मित्रांनो हे भोसरीमध्ये येतं आणि आज इथं आहे ना स्वीटीचं स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होता आणि त्यामुळे आम्ही सर्वजण इथे सकाळीच आलो होतो. आणि मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की या नाट्यगृहामध्ये जे असलेले अशोक सराफ, प्रशांतदामले यांसारखे मोठे कलावंत पण ह्या स्टेजवरती येऊन त्यांचे नाटक सादर करून गेलेले आहेत. आणि त्या मंचावरती आज स्वीटीला डान्स करण्याचे चान्स भेटला आहे. यापेक्षा मोठी गोष्ट आमच्यासाठी कुठलीच नव्हती. आणि यामुळे मला आज खूप छान वाटतंय की जिथे एवढे मोठे कलाकार होऊन गेलेले त्या नाट्यगृहामध्ये आज माझ्या मुलीचा डान्स आहे. आणि ते बघण्यासाठी मित्रांनो आम्ही सकाळी 9 वाजताच गेलो होतो आणि खरंच खूप छान कार्यक्रम त्यांच्या शाळेने आयोजित केला आहे. आम्हाला बघून पण खूप छान वाटलं.
या प्रकारे मित्रांनो बालकलाकारांनी केले होते डान्स आणि खूप एन्जॉय केलं मित्रांनो. अशा प्रकारे स्वीटीच्या असलेल्या शाळेमधील होतं स्नेहसंमेलन मित्रांनो. शेवटी आम्ही हॉलमधून बाहेर पडलो होतो मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.